नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण घरी आहे त्या साहित्यामध्ये झटपट होणारा वाटाणा भात बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. वाटाणा भातासाठी लागणारं साहित्य: वाटाणा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, बटाटा, लाल तिखट, लसूण, लवंग, दालचिनी, तेजपत्ता आणि जिरे. हे मी दोन वाट्या तांदूळ भिजत घालण्यासाठी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता पाणी ओतून मी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घालणार आहे. हा बासमती तांदूळ आहे, हा मी आता भिजत घालते. वाटाणा भात बनवण्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला आहे, जिरे घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेत, लवंग दोन तीन घेतलेत, दालचिनी, आलं लसूण पेस्ट कट कुटून घेतली, तेजपत्ता, एक बटाटा कापून घेतला आहे, लाल तिखट, एक वाटी वाटाणा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. आपला कुकर आता गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून तेल टाकूया. तेलामध्ये आपण जिरे टाकूया, दालचिनीचे तुकडे आणि लवंग, तमालपत्र. हे आपण चांगलं भाजून घेऊ जिरे तडतडेपर्यंत. त्याच्यामध्ये कांदा टाकू. कांदा पूर्ण लाल होईपर्यंत आपण चांगला भाजून घेऊ. कांदा आपला आता लालसर भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया आलू लसूण पेस्ट, परतून घेऊया आपण. त्याच्यामध्ये टाकूया हिरव्या मिरच्या, मोडून टाकते. हिरवी मिरची भाजून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये टाकूया एक टोमॅटो. टोमॅटो पूर्ण आपण मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपला हे सर्व भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी हळद टाकूया, आवडीनुसार लाल तिखट, थोडासा गरम मसाला टाकूया. हे सर्व आपण मिक्स करू.
आपला आता हा मसाला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता एक वाटी वाटाणा टाकते मी. एक मी बटाटा कापलेला आहे तो टाकते. सर्व हे मिक्स करूया पूर्ण मसाल्यामध्ये आपण हे दोन मिनिटं आपण हे मसाल्यामध्येच परतून घेणार आहे. परतून झाले आता मी त्याच्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेला तांदूळ टाकते. हे सर्व आता मिक्स करते. दोन वाट्या तांदूळ होते, आपण आता साडेतीन वाट्या पाणी टाकूया. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा तूप. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि कुकरच्या मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊ आपण. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आता आपला कुकर थंड झालेला आहे. आपला आता वाटाणा भात झटपट असा तयार झालेला आहे. आपण आता भात आपला चमच्याने मिक्स करूया. मोकळा आणि सुटसुटीत असा आपला भात वाटाणा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर अजून जास्त मोकळा होतो. आपण आता प्लेटमध्ये भात आपला काढून घेऊ.
मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला वाटाणा भात तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.